घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
वैभववाडी पोलिसांनी एडगाव इमानदारवाडी फाट्यावर मंगळवारी दुपारी मोठी कारवाई करत विमल गुटख्याची बेकायदेशीर वाहतूक करणारी एक मारुती ओमनी गाडी ताब्यात घेतली. गेल्या काही दिवसांपासून या भागात नाकाबंदी सुरू होती. पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या सूचनेनुसार मंगळवारी सकाळपासून पोलिसांनी कडक नाकाबंदी सुरू ठेवली होती. नाकाबंदी दरम्यान वैभववाडीकडून उंबर्डेकडे जाणारी पांढऱ्या रंगाची मारुती ओमनी संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी तिला थांबवले. गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये विमल गुटख्याच्या बॅगा आढळून आल्या. तत्काळ पंचनामा करून गाडी आणि गुटखा दोन्ही पोलिसांनी जप्त केले. चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा विमल गुटखा व गुटखा वाहतूक करणारी सुमारे पन्नास हजार रुपये किमतीची मारुती ओमनी असा सुमारे एक लाख चोवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी उदयकुमार शिनुदेवर, राहणे फोंडाघाट याच्याविरुद्ध अन्न सुरक्षा कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस कॉन्स्टेबल सागर मासाळ, समीर तांबे, महिला पोलीस दीपाली राठोड, संदीप राठोड, हरीश जायभाय, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजन पाटील आणि फखरुद्दीन आगा यांच्या पथकाने केली. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.